नमस्कार, मी आज बनवणार आहे टोमॅटोची भाजी. टोमॅटो मी आता एकदम असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता टोमॅटो मी चिरून घेते. टोमॅटोचे मी अशा सगळ्या बिया काढून घेते. बिया आणि असा मधला देठ काढून घेते. हे असं बिया आणि देठ मी काढून घेतलेलं आहे. माझे टोमॅटोचे सगळे असे बिया आणि देठ काढून झालेले आहेत. आता मी याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेते.
सर्वांच्या स्वप्नाची घेतली मी आहे जबाबदारी, व्यक्तिगत चैनी वर्षातून प्रोटीन, फायबर आणि एनर्जीने भरलेले बदाम दररोज.
आणि टोमॅटोचे आता छान असे छोटे छोटे तुकडे करून झालेले आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे भाजीसाठी. आता मी कढईत तेल टाकते. तेल गरम झालंय. आता मी बारीक चिरलेला कांदा टाकते. चार पाच कढीपत्त्याची पानं टाकते. कांद्याचा रंग बदलला. आता मी बारीक चिरलेले टोमॅटो टाकते. थोडंसं हिंग टाकते, हळद टाकते, दीड चमचा मालवणी मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते. व्यवस्थित सगळं तेलात परतवून घेते.
व्यवस्थित तेलात परतवून झालेलं आहे. आता मी गॅस स्लो करून टोमॅटो शिजवून घेते. आता दोन तीन मिनटं झालेली आहे. छान असं पाणी सुटलंय टोमॅटोला. आता मी परत झाकते. आता मी याच्यात वरून कोथिंबीर टाकते. थोडंसं हाताने पण असे टोमॅटो बारीक करून घेते. टोमॅटोला असं छान असं तेलही सुटलेलं आहे. टोमॅटोही छान असे विरघळलेत. आता मी याच्यात एक वाटी शेंगदाण्याचा कूट टाकते. मी छान असं मिक्स करून घेते. आता परत मी दोन मिनटं शिजवून घेते. शेंगदाण्याचे कूट घातल्यामुळे भाजीला अजून असं छान तेल सुटलेलं आहे. मग टोमॅटोच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.